नमस्कार मंडळी, उपवास म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना sabudana khichadi खायला खूपच आवडते आणि कधी उपवास असेल आणि आपण साबुदाणा भिजत घालायला विसरलो तर मग आपली चांगलीच पंचायत होते. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी साबुदाणा न भिजवता मोकळी मौसूद खिचडी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी इथं मी न भिजवलेला कच्चा साबुदाणा घेतला आहे, हे बघा. तर सर्वात आधी हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. त्यासाठी साबुदाणा मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि साबुदाणा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा आपला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाला की आपण याला वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी अशा चाळणीचा वापर करणार आहे. तर सर्वात आधी आपण याला तेल लावून घेऊया. चाळणीला आपल्या तेल लावून झालं की यामध्ये आपल्याला धुतलेला साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा आपल्या चाळणीमध्ये घालून झाला की याला छान असं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्या बाजूने छान असं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आपल्याला अगदी थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर ह्या पाण्याला छान अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यावर आपल्याला साबुदाण्याची चाळण ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला हा साबुदाणा पाच ते सहा मिनिटं छान असा वाफवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये आणि हा साबुदाणा छान असा हलवून घेतेय, म्हणजे हा साबुदाणा सगळ्या बाजूने छान असा वाफवला जाईल. साबुदाणा आपला हलवून झाला की यावर आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं याला पुन्हा छान असा वाफवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा साबुदाणा छान असा मौसूद वाफवून झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हा साबुदाणा थोडासा कोमट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा साबुदाणा कोमट झालेला आहे आणि असा चिकटही झाला आहे, हे बघा. पण काही हरकत नाही, आपण याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे याचा चिकटपणा सगळा निघून जाईल. आपण आता या साबुदाण्यामध्ये भरपूर असं पाणी घालूया आणि याला स्वच्छ धुवून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा धुतल्यानंतर छान असा मोकळा झालेला आहे. हे बघा, आपण आता हा पाणी निथळण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा घेतलेला आहे. हे बघा, आता यावरची आपल्याला साल काढून टाकायची आहे आणि बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या. बटाट्याच्या फोडी करून झाल्या की यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला हा बटाटा काळा पडणार नाही. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरी सुद्धा चालेल. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर ह्या मिरच्या छान अशा एक मिनिटभर परतून घ्यायच्या. मिरची आपली छान परतून झाली की यामध्ये आपल्याला बटाट्याच्या फोडी घालायच्या. त्यानंतर या छान अशा मिक्स करून घेऊया. बटाट्याच्या फोडी आपल्या छान मिक्स करून झाल्या की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दोन ते तीन मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं झालेली आहे, त्यावरचे झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा बटाटा छान असा वाफवून झालेला आहे. हे बघा, मौसूद झालाय. आता यामध्ये आपल्याला वाफवलेला साबुदाणा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi WhatsApp ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की याला एक ते दोन मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही खिचडी छान अशी परतून झालेली आहे. आपली ही मऊ मोकळी खिचडी बनून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही खिचडी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.